Hi guys, welcome back to my new vlog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. आज आहे वटपौर्णिमा आणि सर्व माझ्या मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. तर मी आज सुलभाकडे आली आहे आणि थांबणे जरा. आता यांनी कशी तयारी केली आहे मला तर काय माहीत नाही यातलं, पण त्यांनी कशी तयारी केली तुम्हाला दाखवते जरा. हे बघा, हे आहे त्यांचं ताट.
चष्मा लावू कशाला?
याला सुलभाने गेल्या वर्षी याचं महत्त्व काहीतरी सांगितलं होतं, मी या विसरले.
ह्याचं नाही, वंशाचं सांगितलं.
अच्छा, अरे हो, सॉरी, वंशाचं सांगितलं होतं. आता याचं ती जेव्हा आता झाली ती पूजा करायला, तिकडून आल्यानंतर आपण तिला हे सगळं विचारूया. ही बघा आमची सुलभा राणी. Hi Sulabha, happy Vatpurnima.
Happy Vatpurnima.
Hi Pinky, happy Vatpurnima.
Happy Vatpurnima.
लाजली पिंकी आमची.
एक बस झाला ना.
हे बघा, हे असं ताट बनवतात वटपौर्णिमेचं. छान सगळी फळं बिळं टाकतात यामध्ये, पाणी वगैरे सगळं काय काय आहे. हे जाऊन ते आता त्या वडाला पूजणार आणि पारकर भाऊ सात जन्म मिळो असं ती बोलणार. चला भेटूया तिकडून आल्यानंतर. ती मी तर काय जाणार, मी आज म्हणजे यावर्षी नाही जाणार, ते आल्यानंतर भेटूया. सो गाईज, तर सुलभा आणि तिची बहीण हे लोक आलेले आहेत वडाची पूजा करून आणि त्यांनी मस्त मला हळद कुंकू लावलं आणि ते वाण दिलं. वाण म्हणतात त्याला, ज्याच्यामध्ये च्या पानांमध्ये फळं वगैरे सगळं ठेवलं होतं, ते सगळं त्यांनी मला दिलं. आणि सुलभा आता गेले चेंज करायला आणि पिंकी बनवते खिचडी. खिचडी बनवते ती आता.
कोणची?
साबुदाण्याची खिचडी, जी परीला खूप आवडते. आता परीचं काय म्हणणं आहे आपण बघूया. बोल परी, तुला खिचडी आवडते?
हा, मला खूप खिचडी आवडते, साबुदाणाचा वडा आणि खिचडी. आणि मी गेली नाही म्हणून खाली ती माझी मम्मी.
अच्छा, आता परीच्या मम्मीची वटपौर्णिमा होती, झाली करून.
म्हणून आता थांब.
तिने ना अशी साडी काढून टाकली, तरी पण आपण तिच्या मम्मीला नाव घ्यायला लावायचं. ओके, चला.
नाही, मला येत नाही नाव.
तू मामी
नाही तरी पण आपण
वडाला घालते फेरे, देवाला करते नवस, गणेशरावांचे नाव घेते, आज आहे वटपौर्णिमेचा दिवस.
वा वा.
नवरा डान्सर,
आणि
बायको हौशी, सुधाकर रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घातले सात, नितीनची अशीच राहू दे जन्मोजन्मी साथ.
वा, मस्त.
सुलभाचं जेवण आहे.
ह्या बायका छान पूजा करून आल्यात.
सुलभाच्या मिरचीत पण कडवटपणा असतो.
अगं जरा थांब. पूजा बिजा करून आल्यात.
आम्ही गोड माणसं आहे.
मी मस्त जेवण करून आली आहे, भाकरी आणि भाजी. ह्या उपवास, यांचे उपवास आहेत. यांची तोंड बघा, तोंड.
नाही झाले आमची तोंड.
आम्ही फ्रेश आहोत.
खूप सुंदर नटल्या होत्या, खूप सुंदर. आणि आता यांची हाल हे बघा, अवस्था बघा, हे बघा, हे
पहिला असं आम्ही साडीवर आलो असतो.
आम्ही फ्रेश आहोत.
कसलं नुसतं ते.
खाते आलीस ग मीनाक्षी.
मीनाक्षी
उपवास.
किती बाई एकाग्रता होऊन खाते.
आणि स्वतःचा उपवास आहे.
भाऊ इथे आले जराशे नाकावर.
आलेत ना.
हा.
घसरले ते.
<laughs>
उपवास आहे ना, पातळ झाले. व्हिडिओ खराब व्हायचा.
नाही होत.
हे तुम्ही लोकांनी काय एकमेकाला हळद कुंकू नाही लावला?
लावलं. अरे कपाळ भरलेलं होतं सर्व.
अगं लावलं ना, लावलेलं हिने मला लावलं आणि नंतर मग स्वतःच धुवून काढलं.
पुसलं. लाल लाल भडक झालेलो आम्ही.
चला आता यांचा उपवासाचा टायमिंग नाही.
तुम्ही खाली गेलात? मला थोडीशीच दे बाबा सुलभा.
मी गेली खाली, मला
नाही खावली तर मला खिचडी खाल्ल्याला पोट टाईट होतं.
मनच होत नव्हतं, मग मी गेलीच नाही. ह्यांना बोललं तुम्ही लोकच जा. हां
भारी होतं.
तिलाच द्यावं थोडीशी बायलाच, मी तर नुसतं हे बरं.
देते तिला परीला.
मला थोडीशीच द्या.
चला आता सुलभानी काहीतरी बनवले, आपण दाखवूया.
घ्या ना, किस घ्या तुम्ही.
किस.
हे घे पिंकी तुला. ए सुलभा, किस नाही बनवला.
तिला थोडीशी तिला एवढी खाऊन नाही घे, खाऊन बघ.
किस तुला घे.
मला पण थोडीशीच द्या.
का हो, आता एवढी बनवली मी ढीगभर.
ही पिंकीनी बनवली आहे साबुदाण्याची खिचडी,
द्या संध्याकाळी, मी संध्याकाळी पण खाऊ शकते. आता
खावा ना आता, बसून खावा ना.
टेस्ट करते. ए थोडीशी होऊ दे, थोडी होऊ दे, अजून झाली नाही.
ए सुलभा, किस नाही बनवलायस?
चिकट होते ती.
पोट भरलंय.
चिकट होते.
नाही होणार.
ए परी, आवाज द्या पूर्वाला,
पण झालीच नाही. त्यात तेल पण नाही, काय पण नाही, पाणी पण नाही, मिरची पण नाही.
आवाज द्या.
काय तो जिरं कोण टाकतं ग?
टाकतात जिरं.
उपवासाला चालतं जिरं.
ए बाहेर या. तिला देते त्यांना, बसून दे, तुम्ही खाऊन घ्या, देते त्यांना. तू बघ खाऊन बघ.
नाही, मी जाते घेऊन जाऊ.
खावा तरी.
ए परी ये.
ए कशी झाली मीनाक्षी?
थांब, तिला खाऊ तर दे.
अगं खाऊन दे तरी. खिचडी खिचडी.
हे टाक ना, हे किस टाक.
नाही चांगले.
अरे तुला
किस, ए किस घे जरासा.
हा हा.
चांगली आली ना?
नाही चांगले आलं.
नको मला बटाट्याचा किस.
सुलभा, ए सुलभा,
ते घ्या वरती टाका. तू पण करा ना ते किस
काय वरती
सुलभा.
बटाट्याचा. ए किस घ्या ना, किस. हो घ्या ना, खिचडीवर टाका.
खिचडी कोण टाकतं खिचडीवर?
बटाट्याचा किस. हा मग असंच टाकतात.
उपवास चालू आहे, उपवास आहे यांचा, म्हणून हे सगळं चालू आहे.
जितू तू पण घे.
हे बघा, मी भाकरी भाजी खाऊन आली.
ए मीनाक्षी घे.
तुला नाही आवडले.
किस टाक.
पण ती होऊ दे ना जराशी, जराशी होऊ द्यायला पाहिजे.
नाही गं, नरम झाली आहे, अजून चिकट होणार.
नाही नाही, नरम नाही होत.
फळफळीत नाहीये.
काय माहिती, पाणी जास्त झालं असेल.
पाणी नाही ग, ते थोडंसं अजून त्याला वाफेवर होऊ दिलं ना तर हे हे ना हे हे सगळं बरोबर शिजणार.
ओ चांगली आली आहे. नाही एवढी बरोबर झाली. मी तर कधीच आयुष्यात
मी विचार करते ही साखर टाकून असते नशीब.
अगं व्हिडिओ चालू असल्यावर तरी बोलत जा की छान झाली आहे.
नाही टाकली.
थांब जरा, छोटा प्लेटीत देते थांब.
बाबा, एवढं तू खाला नाही.
वाटी
चला, भेटते थोड्या वेळाने.
आणि मग नंतर कंटिन्यू ते लोक वाढतच असतात, तुम्हाला पाहिजे तितकं. मस्त.
तू मला सांग, आता मी खिचडी बनवली ती तुपाची बनवली, मी नाही तेल बिल घालत खिचडीत.
नरसोबाची वाडी.
ऍक्च्युली खिचडीत तेल घालायचं घातलं तर शेंगदाण्याचंच घालायचं असतं, पण सध्या माझ्याकडे शेंगदाण्याचं तेल नव्हतं म्हणून मी तुपाची खिचडी बनवली.
संपलं.
मी यांच्या घशात घशात उतरते की नाही काय माहिती पण.
म्हणून तूप घातलं.
पण वास नव्हता तुपाला.
अगं पण खिचडी ही तुपामध्येच छान
पण नाही झालं असं वाटत नाही.
भरपूर घातलं ग तरी पण.
लागते. तुपाचीच खिचडी छान
ती
ही बघ आपण.
लागते.
खिचडी आहे ना, चिकट झाली ती. आई गं, झाली.
काय झालं ग?
मग तुपामुळे झाले का ती खिचडी?
ऍक्च्युली ती भिजली नाही ती व्यवस्थित कदाचित, नाही तर
नाही नाही, जास्त भिजली.
नाही ग, ती
फळफळीत झाले.
जास्त भिजली ना तर उलट ती हे होतं.
भिजलीच नाही, सगळं बरोबर होतं. तिला अजून एक वाफ पाहिजे होती, फक्त एक वाफ दिली.
पण अगं हे झालं, गिचट झालं असतं
जा मीनाक्षी,
अजिबात
त्याचं.
जा आता गॅसवर जाऊन वाफ दे.
नसतं आलं.
गिचट झालं असतं त्याचं ते.
मला नव्हती. खाल्ल्याबरोबर जे मला काय उमसलं गोड गोड.
त्यात पण गुळ असेल, गुळ नाही तर साखर.
मग अरे पण
मिरचीमध्ये गूळ.
तिने टाकणार ती मला माहिती आहे.
मिरचीमध्ये कोण गूळ टाकतं का? असे मी तर फेकूनच दिली.